Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती जाणून घेणार आहोत ती खास अमावस्येसंबंधी असणार आहे. कारण ह्या 30 तारखेला म्हणजे सोमवारी अमावस्या आहे आणि अमावस्या जी आहे ती प्रत्येक अमावस्या महत्त्वाची असते, पण यावेळेस ही सोमवारी आलेली आहे म्हणून हिला सोमवती अमावस्या म्हणून ओळखलं जातं. या व्यतिरिक्त मार्गशीर्ष महिन्यातली ही अमावस्या असल्याने हिला विशेष असं महत्त्व आहे. आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण माता लक्ष्मीची, विष्णू भगवानांची सेवा केलेली आहे आणि अर्थात अमावस्येच्या दिवशी देखील आपण माता लक्ष्मीची सेवा करायचीच आहे. त्याने आपल्या आर्थिक समस्या दूर होण्यासाठी मदत मिळते. पण ही सोमवती अमावस्या असल्यामुळे भगवान शंकरांची देखील आराधना करायची आहे. त्यासोबत काही उपाय देखील आपल्याला आवर्जून करायचे आहे. कारण प्रत्येक अमावस्येला जर आपण उपाय केले तर त्याने आपल्या घरातील वास्तुदोष दूर होतात, जे काही पितृदोष आहे ते देखील दूर होण्यासाठी मदत मिळते आणि घरातलं वातावरण हे सकारात्मक होतं. तर हा अनुभव तुम्हाला घ्यायचा असेल तर प्रत्येक अमावस्येला आवर्जून छोटे छोटे उपाय करून पहा. आता आजही आजच्या व्हिडिओमध्ये आपण उपाय जाणून घेणार आहोत, पण तत्पूर्वी अमावस्या प्रारंभ कधी आहे आणि समाप्ती कधी आहे हे जाणून घेऊया. तर बघा, पंचांगानुसार 30 डिसेंबर रोजी पहाटे 4 वाजून 1 मिनिटांनी ही अमावस्या सुरू होणार आहे आणि ती 31 डिसेंबर रोजी पहाटे 3 वाजून 56 मिनिटांनी समाप्त होणार आहे. म्हणून 30 डिसेंबर रोजी सोमवती अमावस्या साजरी केली जाणार आहे. तरीही या दिवशी आपल्याला काय करायचं काय नाही करायचं हे सगळं काही पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचंच आहे. आता फक्त आपण काही उपाय जाणून घेणार आहोत, जे उपाय आपल्याला खूप महत्त्वाचे ठरणारे आहेत. तर आवर्जून हे उपाय तुम्ही करून बघा. हे उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त 2 गोष्टी लागणार आहे. एक म्हणजे दही आणि दुसरं म्हणजे भात. आता ह्या दोनही गोष्टी प्रत्येकाला उपलब्ध होतील अशाच आहे. त्यामुळे फार मोठे मोठे उपाय करण्यापेक्षा किंवा फार मोठ्या पूजा अर्चा करण्यापेक्षा जर आपण हे छोटे छोटे उपाय जरी केले तरीही त्याने आपला जो त्रास आहे तो कमी होण्यासाठी मदत मिळते. तर चला, दही भाताचे कुठले उपाय आपल्याला करायचे आहे हे जाणून घेऊया. आता उपाय कोणते करायचे हे जाणून घेण्यापूर्वी दही भातासाठी लागणारा जो भात आहे तो कशा पद्धतीने शिजवायचा हे समजून घ्या. तर हा जो भात आपण उपायासाठी शिजवत असतो तो भात घेताना आपल्याला एक मुठच तांदूळ घ्यायचे आहे. म्हणजे तुमच्या मुठीमध्ये जेवढे तांदूळ बसणार आहे तेवढेच तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहे आणि हा तांदूळ डायरेक्ट तुम्हाला शिजवायला टाकायचा आहे. म्हणजे इतर वेळेस जसं आपण तांदूळ 2-4 पाण्याने धुवून घेतो तशा पद्धतीने तो धुवायचा नाही. डायरेक्ट तुम्ही शिजायला टाका किंवा एखाद्या पाण्याने धुवून घेतला तर हरकत नाही, पण डायरेक्ट आपल्याला असाच पाण्यामध्ये शिजवायला टाकायचा आहे. आता हा भात शिजवताना त्यामध्ये तूप, तेल, मीठ काहीही घालायचं नाही, फक्त पाण्यामध्ये तो भात आपल्याला शिजवून घ्यायचा. अशा पद्धतीने भात शिजवल्यानंतर एक अजून काळजी अशी घ्यायची की हा भात फक्त उपायासाठी शिजवायचा आहे. खाण्यासाठी आपण जो भात बनवणार आहोत तो हवं तर तुम्हाला बनवायचा असेल तर वेगळा बनवा, यामध्ये तो बनवू नका, हा वेगळाच राहू द्या. त्यानंतर आपल्याला जे दही घ्यायचं आहे ते तुम्ही गाईच्या दुधापासून बनवलेलं असू द्या किंवा म्हशीच्या दुधापासून असू द्या, कुठलंही दही चालणार आहे. आता यातला जो पहिला उपाय असणार आहे तो कशासाठी आहे, तर आपल्या पित्रांना शांती मिळण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे.
बऱ्याचदा बघा आपल्याला पितृदोषामुळे अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं, जसे की घरामध्ये संतानप्राप्ती होत नाही किंवा संतानप्राप्ती झाली तरीही फार चिडचिड किंवा मग भयंकर त्रास आपल्याला त्या मुलांचा होत असतो. हे जी लक्षणं आहेत ती पितृदोषाची असतात. किंवा कामामध्ये सतत अडथळे निर्माण होणे, एखादं काम हाती आलं तरीही ते होता होता राहून जाणं असं बऱ्याचदा घडत असतं. असं जर होत असेल तर नक्कीच आपल्याला पितृदोष आहे. आता हा जो पितृदोष आहे तो दूर करण्यासाठी नारायण नागबली वगैरे हे कार्यक्रम दिले जातात, ते करणंही तितकंच गरजेचं असतं. पण एखादा कार्यक्रम करायचा म्हणजे सोपी गोष्ट नाही, कारण त्यासाठी पैसा देखील लागत असतो आणि लगेचच आपली आर्थिक परिस्थिती नसेल तर आपण त्या गोष्टी करू शकत नाही. पण तोपर्यंत आपण काही उपाय नक्कीच करू शकतो जेणेकरून आपल्याला त्या त्रासापासून थोडीशी मुक्तता मिळेल. तर त्यासाठी हा दही भाताचा उपाय खूप उपयुक्त असा ठरणार आहे. तर हा जो दही भात तुम्ही शिजवलेला आहे त्यातला थोडासा भात काढून घ्यायचा आहे. आता हे बघा, या ठिकाणी मी तुम्हाला 5 उपाय सांगणार आहे, त्यापैकी तुम्हाला जेवढे करणं शक्य होणार आहे तेवढे करा. तुम्ही एकच उपाय करणार आहात तर मग सगळा भात तुम्ही घेऊ शकतात, पण तुम्हाला 4-5 उपाय करायचे असेल तर थोडा थोडा यातलाच भात तुम्ही वापरू शकतात. तर थोडासा भात तुम्ही काढून घ्या, त्यामध्ये अगदी चमचाभर दही मिक्स करा आणि हा जो दही भात आहे तो एखाद्या केळीच्या पानावर किंवा एखाद्या पत्रवाळीवर, द्रोणामध्ये किंवा अशी एखादी डिश ज्यामध्ये तुम्ही घरातली कोणतीही सदस्य त्यामध्ये जेवण करत नाही किंवा ती वापरात आणत नाही अशी एखादी डिश कायमस्वरूपी घरामध्ये राहू द्या, जेणेकरून प्रत्येक अमावस्येला आपल्याला हे उपाय करता येतील. आता हा जो भात आहे तो अशा पद्धतीने त्या प्लेटमध्ये ठेवायचा. शक्यतो प्लास्टिकच्या भांड्यांचा वापर करू नका, स्टीलचंच भांडं घ्या किंवा सरळ पत्रवाळी घ्या. आता हा जो भात आहे तो तुम्हाला तुमच्या गच्ची, तुमची गच्ची असेल तर तुम्ही गच्चीवर नेऊन ठेवू शकतात किंवा गॅलरीमध्ये ठेवलं तरीही चालेल किंवा जमिनीवर तुमचं घर असेल तर त्या ठिकाणी तुम्ही ठेवलं तरी चालू शकतं. पण शक्यतो दक्षिण दिशा निवडण्याचा प्रयत्न करा. दक्षिण दिशा असेल तर खूप उत्तम, नसेल तर मग हरकत नाही, कुठेही ठेवा. पण हा दक्षिण दिशेला आपल्याला हा भात ठेवायचा. जसं देवाला नैवेद्य दाखवताना आपण भरीव चौकोन करतो तशाच पद्धतीने आपल्याला गोल काढून घ्यायचा आहे, पाण्याने गोल बनवायचा आणि त्यावर आपल्याला ही प्लेट ठेवायची आहे. त्यानंतर पितृदेवतांचं स्मरण करायचं. आपल्याकडून काही चूक झालेली असेल किंवा नसेलही झालेली तरीही त्यांची क्षमा मागायची आणि आपल्याला पितृदोषापासून मुक्तता होण्यासाठी त्यांची मनोभावे आराधना करायची, त्यांना प्रार्थना करायची आणि अशा पद्धतीने तो दहीभात त्या ठिकाणी ठेवून द्यायचा. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही त्या ठिकाणी पितृस्तोत्र, पितृसूक्त देखील म्हणू शकता, ते नित्यसेवेमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. हा उपाय तुम्ही आवर्जून करून बघा. आता हा जो भात आहे तो पक्षी येऊन खाऊन जातील. अगदीच दुसऱ्या दिवशी तुम्हाला तो तसाच दिसला नाही खाल्ला तर मग तुम्ही सरळ तो डस्टबिनमध्ये टाकून द्या किंवा खाली कुठे जमिनीवर तुम्ही ठेवून आलात तरीही चालेल. पण अशा पद्धतीने हा उपाय आवर्जून करा. त्यानंतरचा दुसरा जो उपाय असणार आहे तो खास आपल्या घराची दृष्ट काढण्यासाठी आहे, घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी आहे किंवा काही वास्तुदोष असेल तर तो घालवण्यासाठी आहे. त्यासाठी देखील अशाच प्रकारचा दहीभात आपल्याला तयार करून घ्यायचा. एखाद्या कागदावर किंवा पत्रवाळीवर तुम्हाला घ्यायचा, आपल्या संपूर्ण घरामध्ये तो हातात घेऊन फिरायचं.
फिरताना आपल्याला ओम वास्तुदेवताय नमः असं म्हणायचं आणि मनामध्ये एक शुद्ध भाव ठेवायचा की ह्या उपायाने माझ्या घरातील नकारात्मकता दूर जाणार आहे. असा शुद्ध भाव जर तुम्ही ठेवला आणि विश्वास ठेवून जर ह्या सेवा केल्या, ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या केल्या तर निश्चितच तुम्हाला फरक जाणवेल. असं करून झाल्यानंतर मुख्य दरवाजावर यायचं, आपल्या घराकडे तोंड करून उभं राहायचं आणि जो आपला मुख्य दरवाजा आहे त्याच्या वरच्या टोकापासून तर खाली उंबऱ्यापासून संपूर्ण गोल आकार आपल्याला जसा घड्याळाचा काटा फिरतो तशा पद्धतीने 7 वेळेस हा भात उतरवायचा आहे. म्हणजेच काय तर दही भाताचा उतारा करायचा आहे. असं करत असताना तुम्ही एखादा मंत्र म्हणू शकतात किंवा ओम वास्तुदेवताय नमः असं म्हणू शकतात. असं केल्यानंतर हा दही भात एखाद्या मोकळ्या जागी ठेवून यायचा. त्या ठिकाणी येऊन कुत्रा, मांजर किंवा मुंग्या काहीही येऊन तो दही भात खाऊन घेतील. अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता ज्याने हा उपाय केलेला आहे त्या व्यक्तीने हातपाय धुवायचे आणि मग आपल्या पुढच्या कामाला लागायचं आहे. उपाय करत असताना मौन व्रत धारण करायचं आहे हे लक्षात घ्या. तिसरा जो उपाय आहे त्यासाठी तुम्हाला छोटीशी गोवरी घ्यायची आहे, त्यावर तूप टाकायचं, ते पेटवायचं आणि त्यावर आपल्याला दही भाताचा अगदी एखादा घास टाकायचा आहे. त्या दही भाताचा घास टाकल्यानंतर तो त्या अग्नीमध्ये पेटणार आहे. तो पेटल्यानंतर त्याचा जो वास आहे, जो दही भाताचा वास आहे तो आपोआप आपल्या पित्रांपर्यंत पोहोचतो आणि आपल्या पित्रांना शांतता प्राप्त होते असं म्हटलं जातं. म्हणून हा तिसरा उपाय देखील आपल्याला करायचा आहे. तर आवर्जून हा उपाय देखील तुम्ही करून बघा. त्यानंतरचा चौथा जो उपाय असणार आहे तो देखील आपल्या घरातील नकारात्मकता घालवण्यासाठीच आहे. यासाठी तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे दहीभात घ्यायचा, तो आपल्या संपूर्ण घरामध्ये नेऊन फिरवायचा. तेव्हा देखील आपल्याला मनोभावे प्रार्थना करायची. तुमचं जर अंगण वगैरे असेल तर त्या अंगणामध्ये देखील घेऊन फिरायचा. त्यानंतर आपली गच्ची असेल किंवा गॅलरी असेल किंवा मोकळं अंगण असेल तर त्या ठिकाणी चारही कोपऱ्यांना थोडा थोडा तो भात ठेवायचा आहे. तो भात देखील पक्षी येऊन खाऊन जाणार आहे. दुसऱ्या दिवशी उरला तर तो तुम्ही कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकू शकतात किंवा जमिनीवर कुठेतरी ठेवून येऊ शकतात, जेणेकरून दुसरे प्राणी येऊन तो भात खाऊन घेतील. अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर घरामध्ये जर सातत्याने एखादी व्यक्ती आजारी पडत असेल तर त्या व्यक्तीसाठी देखील तुम्ही अशा प्रकारे दही भाताचा उतारा नक्कीच करू शकतात. असं केल्याने त्या व्यक्तीमध्ये जी काही नकारात्मकता आहे ती दूर जाण्यासाठी मदत मिळते. आता बघा, घरामध्ये आजारपण आलं तर आपण सर्वात अगोदर डॉक्टरकडे जाणं गरजेचं आहे, कारण आपल्याला आध्यात्मिक आणि वैज्ञानिक दोनही गोष्टींचा आधार घ्यायचा असतो. पण बऱ्याचदा असं होतं की आम्ही खूप डॉक्टर केले, खूप औषधपाणी केलं, पण आजार काय आहे समजत नाही, कितीही खर्च केला तरीही फरक काही पडत नाही, असं अनेकांकडून तुम्हाला ऐकायला मिळालं असेल. जर असं काही असेल तुमच्या घरामध्ये किंवा अशी परिस्थिती निर्माण झालेली असेल तर काहीतरी निगेटिव्हिटी तुमच्या घरामध्ये असू शकते. त्यामुळे तुम्ही हा उपाय आवर्जून करून बघा. त्यासोबतच तुमचं जे काही औषध पाणी आहे ते तुम्ही चालू ठेवू शकतात. त्यानंतर अमावस्येच्या दिवशी आवर्जून गाईला देखील दही भात खाऊ घालावा. बऱ्याचदा आपण गाईला चण्याची डाळ, गूळ खाऊ घालत असतो, पण अमावस्येच्या दिवशी गाईला जर आपण दही भात खाऊ घातला तर त्याने देखील आपल्याला अनेक दोषांपासून मुक्तता मिळण्यासाठी मदत मिळत असते. त्यामुळे हा देखील एक उपाय तुम्ही करून बघा.
त्यानंतर पित्रांच्या शांतीसाठी आपल्याला कावळ्यासाठी देखील दहीभात ठेवायचा आहे. तो देखील तुम्ही गॅलरीमध्ये ठेवू शकतात, गच्चीवर ठेवू शकता, तुमच्या अंगणामध्ये ठेवू शकतात, पण अशा पद्धतीने कावळ्यासाठी दहीभात आवर्जून ठेवा. दररोज जर आपण कावळ्याला काहीतरी खायला दिलं, चपाती असू द्या किंवा दहीभात असू द्या, साधा भात असू द्या, काहीही कुठलाही पदार्थ जर आपल्या घरी येऊन कावळा खात असेल तर नक्कीच आपल्या पित्रांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. आपल्याकडून एक प्रकारे आपल्या पित्रांची सेवा घडत असते. पण दररोज जर शक्य होत नसेल तर अमावस्येच्या दिवशी तरी कमीत कमी आपण ही छोटीशी गोष्ट करायलाच हवी. आता त्या ठिकाणी समजा कावळे आले नाही तर फार टेन्शन घेण्याची गरज नाही. दुसरे पक्षी येऊन जर ते पदार्थ खात असतील तर हरकत नाही. तर स्वामी भक्त हो, कावळ्यासाठी देखील दक्षिण दिशेलाच तुम्हाला अशा प्रकारे दहीभात ठेवायचा आहे. तर या ठिकाणी मी तुम्हाला 5 ते 6 उपाय सांगितलेले आहे. यापैकी जो उपाय करणं तुम्हाला शक्य होणार आहे तो आवर्जून करा. या व्यतिरिक्त तुम्हाला सगळे उपाय करायचे असतील तर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे एकत्र भात शिजवून घेतला आणि त्यातला थोडा थोडा प्रत्येक उपायासाठी वापरला तरीही चालणार आहे, हे लक्षात घ्या. फक्त शेवटचा उपाय करताना जेवढा भात उरणार आहे तेवढा सगळा तुम्ही घेऊन टाका, त्या पातेल्यात थोडाही शिल्लक ठेवू नका. अशा पद्धतीने तुम्हाला उपाय करायचा आहे. मासिक धर्म असेल तर ती महिला हे उपाय करू शकत नाही, घरातील दुसऱ्या व्यक्तीने केले तर चालतील. सुतक असेल तरीही तुम्ही हे उपाय करू नका. सुतक फिटल्यानंतर जेव्हा पुढची अमावस्या येणार आहे तेव्हा नक्कीच तुम्ही हे उपाय करू शकतात. स्वामी भक्त हो, प्रत्येक अमावस्येला जर आपण अशा प्रकारे छोटे छोटे उपाय केले तर याने माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते. प्रत्येक अमावस्येला जर आपण अशा प्रकारे उपाय केले तर आपले पितृ जे आहे ते आपल्यावर प्रसन्न होत असतात. आपले जे काही वास्तुदोष पितृदोष आहे ते दूर होत असतात. तर माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अशीच नवनवीन माहिती तुम्हाला जाणून घ्यायला आवडत असेल तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.